ह्या टायमाला जर चिंबोऱ्या चावल्या ना तर एकदम बेकार चावतात, त्याच्यामुळे तिला काढायला लागेल ना, एकदम जपून काढायला लागेल. मग अशी काढली ना, बघा कसली साईज आहे, मस्त.
पिशवी वाटा ना त्या पिशवी.
हो, दोन हातात दोन
दाखवा, दोन हातात दोन.
हो.
घे. ही बघा, दोन अंगड्या आहेत, एक अंगडा राहिलेला खाली.
एकच आंगडा.
कसली मोठी चिंबोरी भेटली. मावलतीला गेलाय सूर्य पण बघा तिकडे मावलतीला गेलाय. पहिले एक जेवढे पावसाने मिळतात ना तेवढे आपण आज उन्हाने आणू मस्तपैकी. ना आपण मस्तपैकी खेकडा बिर्याणी बनवतोय, त्यासाठी इकडे प्रियंकाने मस्त आहे ना राईस तयार केलेत. आपण आहेत ना इकडे मस्त खेकडे मोडून घेतलेत आणि इकडे ठेवलाय आपल्याला बिर्याणीसाठी राईस. जे स्मेलसाठी थोडीशी आपण कोथिंबीर पण टाकू वरती.
हे वाटणामध्ये घेतलेली थोडी कोथमीर, आता ह्याच्यामध्ये रशामध्ये टाकते थोडी घेतली.
हम्म वाटणामध्ये घेतलेस ना. आपली बिर्याणी इकडं एकदम रेडी झाली, खेकडा बिर्याणी. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय आपण खेकडे पकडायला. आपण चाललोय रेवच्या टाक्यावरती, म्हणजे कुसुम आत्या मागच्या टायमाला गेलेली आणि त्यांनी भरपूर असे तिकडून चिंबोऱ्या आणलेल्या. तर काय चिंबोऱ्यांची बिलं भरपूर आहेत तिकडे अजून ना कुसुम आत्या, तर तीच आज आपल्याला उकरायची आहेत आणि पारे आणि कोयतेने उकरायचे आहेत.
हा. पावडा आणलाय.
पावडा पण आणलेला आहे, म्हणजे भरपूर मजा येणार आहे उकरून खेकडे पकडण्याचे.
आता काय कमी दिवस टाइम भेटेल तो.
हम्म आता टाइम कमी भेटेल आपल्याला उकरायला वगैरे, कारण भरपूर लेट झाला आपल्याला. दोन वाजता घरून निघालो आणि जायलाच आपल्याला दीड तास लागतो काहीतरी. तर चला बघूया किती भेटतात खेकड्या आणि संध्याकाळची आपल्याला मस्त खेकडा बिर्याणी बघायला खायला भेटणार आहे. पहिल्यांदाच आपल्या इकडे ट्राय करू खेकडा बिर्याणी, मस्त होईल शंभर टक्के. तर पहिले आपण खेकडे पकडू मस्तपैकी. आणि आपल्यासोबत निनाद पण आलाय. निनाद, आणि निनादचा देखील चॅनल आहे फिशिंगचा वगैरे, नक्की इकडे लिंक दिलेली आहे, चेक करा. तर फिशिंगचा वगैरे व्हिडिओ त्याच्या बघायला भेटेल तुम्हाला. आणि तिकडे हरीश अण्णा आहेत आपल्यासोबत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला पटकन आता उतार लागलाय, पटापट जाऊ खाली आपण. आणि लवकर आलो असतो ना तर टाइम मिळाला असता आपल्याला खेकडे उकरायला वगैरे. तरी अजून अकरा वाजता तरी निघायला पाहिजे होतं ना, म्हणजे भरपूर भरपूर टाइम भेटला असता अकरा वाजता निघाला असता. तर खेकडे उकरायला आहे ना असे पारई वगैरे लागतात सोबत, पारई कोयती. आणि पोचले बऱ्याच टायमानंतर आपण पूर्ण जंगलात. आणि आता उतरतो आपण नदी साईडला. एकदम एक चढाव लागला, आता पूर्ण मोठा उतार लागला आपल्याला डायरेक्ट नदी साईडला. नदी आलो, खाली आलो होतो.
हा इथला करा थोडी तेवढं खऱ्या घालताव ना.
तर हा धावडा आहे.
धावडा तुटलाय काय? धावडा तुटणार नाही लवकर.
मोल नाही भारी आली.
धावड्याचा धाड चक्रीवादळमध्ये पडलेला.
हम्म.
आणि पण जसं आपण नदीच्या बाजूला आलोय ना जंगलामध्ये, जिथं ऊन पण जास्त पडत नाही, त्या जागी आपल्याला पूर्ण हिरवागार बघायला भेटतो. या साईडला सगळी झाडं आहेत ना अजून हिरवीगार आहेत, ते बघा. आणि इकडे जास्त ऊन वगैरे जास्त पडत नाही, कारण झाडं मोठी मोठी आहेत ते बघा. कुठले फायनली आपण नदीमध्ये झाडं बघा कसली मोठी मोठी पडलेत ह्या साईडला.
इथनं जायचं कसा वाकून मला वाकायलाच लागेल.
तुला वाकायला लागेल का? वरून जा, नाही तर वरून वरून जा, अशी नाही इकडून वरून जा, इकडून असं तिकडून.
अं?
झाडं जाम मोठी मोठी आहेत ह्या साईडला पडलेली चक्रीवादळामध्ये. हा चक्रीवादळामध्येच पडलेला ना झाड. कसली झाडं पडलेत बघ मोठी मोठी. चल ना. आणि इकडे तुम्हाला दिसत आहेत म्हणजे ह्या जंगलामध्ये जिथं आपण आलोय ना तिकडे तुम्हाला ॲगचे पाय पण बघायला भेटतील बघा, एकदम फ्रेश आहेत.
आत्ता गेला.
आताच गेलाय ॲग आहे, ॲग इकडे मोठा आत्ताचेच आहेत पाय, हे बघा
मोठी असते ना, खडग्यापेक्षा मोठा असतो, हातीसारखा असतो.
मोठे ॲग आहे एकदम. भरपूर पावलं लागले ते बघा इकडं, कुठेतरी असेल एवढ्या एवढ्याच भागात वरच्या साईडला.
पाणी प्यायला आला असेल.
तर चला एवढ्या घनदाट जंगलात पोचलोय, तर आपण मस्तपैकी खेकडे उकरायला सुरुवात करूया पटापट. थोडासा दम खाऊ, म्हणजे भरपूर चाललोय पण थोडासा बसू इथं, त्याच्यानंतर आपण सुरुवात करू. आणि तिकडे आहे ना कुसुमात्याने सुरुवात पण केला. एक काहीतरी किती काढलीस? एक काढलीस ना?
दोन तीन चालल्या.
तीन काढला चिंबोरे तिकडं, लगेच सुरुवात पण केला तिने. आणि आपल्याला ही दगड उकरा उकरायची आहे, त्याच्या खाली चांगली चिंबोरी असू शकते. आपण ट्राय करत होतो, हाताला भरपूर मोठा बिडूक लागला. आणि ही जी खाल्लेली आहे ना, हे तुम्हाला दिसते ना, ही घोरपडीने खाल्लेली आहे खेकडी. ह्या साईडला खेकडी खाल्लेली आहे घोरपडीने. आणि ह्या साईडला आहे ना भरपूर असे प्राणी ह्या जंगलामध्ये आहेत. बरं वाटतंय ना?
मजा वाटते, मजा.
ओके, कंटाळू नको, म्हणजे मला पण बरं वाटेल.
नाही, कंटाळा येत नाही जास्त.
ओके, ते बघा तिकडे काळांची चिंबोरी. त्यामुळे नको काढू, दगड नको काढू, नको.
भेटन धरे भेटन.
बसले मोठी एकदम, चावायला बघते.
काढली आपण पहिलीच पोणी, बिग साईज. कशी वाटली चिंबोरी बघा, पहिलीच आपली काढली एक.
ओके,
चला मस्त आहे ना? मस्त. चला कुसुम आत्याने पण आत्याने पण तिकडून काढला ना बघा चिंबोरी.
काढते टाकू.
हो हो मस्त साईज आहे ना. आणि इकडे आपल्याला भेटली, म्हणजे दोन लागोपाठ भेटल्या. म्हणजे आत्ता आहे ना आपल्या सात आठ चिंबोऱ्या झाल्या आत्ताच, म्हणजे व्हिडिओ काढायला नाही जमली एवढी.
बारका आंगडा आहे. धरावा लावलो बघ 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 बोट उड तोडीन.
पकडला कुसुम आत्याने ना तिकडून काहीतरी एवढ्या एवढ्याच जागेतून चार पाच चिंबोऱ्या काढला पाटापट. आणि इथे एक जी चिंबोरी असेल ना ती मोठी चिंबोरी असेल, कारण बिलच मोठा आहे बघा तिचा. ती वरची दगड आपल्याला काढायला लागेल पहिले, आरणी करतील ते. आणि ते तुम्ही बघू शकता ह्या ढवामध्ये आदिवासी लोक आलेली आणि त्यांनी आदिवासी लोकांनी इकडे हुऱ्याचा चीक टाकलेला आहे, म्हणजे मासे पकडण्यासाठी. हे बघा असे फांद्या वगैरे तोडून टाकलेले आहेत, तर त्यांना बऱ्यापैकी मासे भेटले असतील ह्या डावामध्ये. तरी पण मासे आहेत त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. हे बघा इकडे खवले मासे दिसत आहेत आपल्याला मध्ये मध्ये. हे बघा, तरी पण खवले मासे भरपूर आहेत अजून, आणि त्यांनी नेले पण भरपूर असतील त्या टायमाला. खोल आहे काय दगड?
दगड खोल नसेल पण टच नाही लागत त्याला.
हम्म निघाले निघाले ती दगड निघाली ना तर चिंबोरी पकडायला एकदम आपल्याला सोपं भेटेल.
बघ आता खेकडी
हम्म घ्या. चला आता खेकडी बघूया आपण.
चांगला बिलायचं असेल.
ह्या टायमाला जर चिंबोऱ्या चावल्या ना तर एकदम बेकार चावतात, त्याच्यामुळे तिला काढायला लागेल ना, एकदम जपून काढायला लागेल. मग अशी काढली ना बघा कसली साईज आहे, मस्तपैकी बिग साईज. आणि आता ह्या खेकड्यांना एवढा जोर असतो ना, चावली ना तर सोडत नाही लवकर, तर एकदम सांभाळून काढायला लागतात अशा खेकड्या. हम्म खेकडी आहे मोठी.
हा पाण्यातच राहिला. हे पक्का एक आंगडा तुटून गेला पूर्ण. मग आंगडा भेटतोय काय? हे बघ भेटला. कशी साईज आहे? मस्त मस्त आहे ना, मस्त साईजची आहे ना. परत एक भेटली. तिचा आंगडा आहे ना इकडे आहे. आणि आपल्या हातात लागलाय खवल्या मासा. हे बघा मोठा मासा होता. मस्त मोठी साईज आहे. चिंबोऱ्याचा एक ढांगा बघा केवढा मोठा आहे. आणि आहे ना घोडपडीने वगैरे खाल्लेली आहे चिंबोरी. केवढी मोठी असेल चिंबोरी बघा. भरपूर भूक लागले, म्हणजे वाजले पाच, म्हणजे दुपारचं जेवण नव्हता केलेला. डब्बा आणलेला घरून डायरेक्ट. डब्बा आपण इथे मस्त खातोय. निनाद जेवलास का तू? निनाद तुम्ही मला मागाशी खाल्ला ना थोडासा भात, तोपर्यंत आपण खेकडे पकडत होतो. चला या जेवायला, त्याच्यानंतर परत एकदा सुरुवात करू आपण. आणि ते खेकडी आहे कुठेतरी आता इथं होती रे, ती बघ बघा मस्त साईज भेटली ना. अशा आहे ना इकडे पटापट पटापट खेकडे भेटतात आपल्याला. आणि आत्ता आहे ना खेकड्यानं भरपूर जोर असतो. मस्त साईज भेटली. जातो वर हा गाडबा शिरते आतमध्ये भेटली. हे बघा.
लय मोठी आहे. आंगड्या पण ते ते जाते ना.
ही बघ, ही बघ, काढ रे. ही बघा इकडे इकडे.
दोन आहेत.
ती ती बघ
इकडे.
काढू.
हो
धर. अरे पिशवी हे होती, पिशवी वाटा ना त्या पिशवी.
हो, दोन हातात दोन.
दाखवा.
हो.
दोन हातात दोन. ते काढलीस ना अजून?
नाही निघते. ही बघा केवढी आहे, जवळून घे.
हा, मोठीच आहे.
ही बघा, दोन आंगड्या आहेत, एक आंगडा राहिलेला खाली.
एक आंगडा.
कसली मोठी चिंबोरी भेटली.
हा.
नेट कसा वाटतोय?
ते बांधून ठेवतो. गुड, मस्त वाटते.
एन्जॉय. बघा कसली साईज आहे.
तिकडं पण भेटले.
तिकडे पण भेटले ना, दाखव तिकडे. म्हणजे आपली दुसरी पिशवी, एक पिशवी आहे ना ती पूर्ण पॅक झाली, दुसरी पिशवी काढली, ती बघ एक पकडली.
ये जाईल.
ही बघा, एक इथे खेकडी आहे,
मोठी आहे.
मोठी आहे,
हम्म. लागली होती माझ्या हाताला.
मस्त खेकडी भेटली.
तो तर मिळाला म्हणून तू हात काढ.
चावते दाखव,
हो. हा ब रकाट काढला ना माझा. <laughs>
रक्त काढला, जोरात चावली.
हम्म. हा बघ जामून निघाला. दे.
कुठं बसले कुठं?
हे बघ इथं.
कसली मोठी आणि चावली ना, बेकार चावली एकदम.
रकाट काढला माझा. हा बघ अजून निघतोय. चावल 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 बोटाला चावल.
माझ्या पण आहे बघ. इकडे भेटले ना कमीत कमीत आपल्याला पस्तीस एक काहीतरी चिंबोरे भेटले असतील, पस्तीस चाळीस भेटले असतील, भरपूर भेटल्या. लेट आलेलो तरी पण एवढे खेकडे भेटले आपल्याला. पटकन निघूया.
जाऊ का इकडे मी पाहिलं बघतो.
थंडी लागायला लागली, थंडी, बापरे एवढी थंडी लागते ना, भरपूर थंडी लागते आणि चावली पण जोरात एकदम. निघालो आपण चिंबोऱ्या काढून, भरपूर मिळाल्या, कमीत कमी पस्तीस ते चाळीस काहीतरी चिंबोऱ्या मिळाल्या आपल्याला. ह्याच्यामध्ये कमीत कमी तीस एक चिंबोऱ्या असतील. आणि दुसरी एक पिशवी आपली बघा, ह्याच्यामध्ये काहीतरी पंधरा वीस चिंबोऱ्या असतील, म्हणजे बहुतेक चाळीस एक काहीतरी आपल्या चिंबोऱ्या भेटल्यात. तर कमी टायमात आहे ना आपण भरपूर चिंबोऱ्या काढल्यात. घरी जाऊन बघूया किती भेटलेत टोटल. तर पटापट जाऊया कारण वाजलेत भरपूर, साडेपाच वाजायला काहीतरी साडेपाच वाजले आणि जाईपर्यंत आपल्याला सात वाजतील आणि इथून भरपूर लांब आहे अजून जायला. तर चला पटापट निघूया. इकडं सगळी तयारी चालली, इकडे गुंडला गुंडाल करतायत. पावडा वगैरे आणलेला, सेफ दांडा घातलेला तिचा. जाऊया पटापट.
हो हो, केवढा हा मोठा तीन आहे तो, तीन.
या तीन आहेत.
ते चढलाय उतारलाय तिथना.
हम्म, म्हणजे आपण यायच्या थोडा अगोदर गेलाय तो आपल्या पुढं.
हा.
विनोद अरे ना बघायला भेटायचं होतं ना.
हम्म. हो बघाय पालता बुई वैलो
<laughs> आम्ही चढू ह्याच्या झाडावर, तुला पण घे वर.
नमी <laughs> तो बहुत इतना पाठीशी कलमाला पोहोच
त्या खेकड्या भाटोल्याने गेलेलो ना, अलब्याने गेलेलो.
आलब्याना.
चल बॅग भरपूर आहे तिथं, त्यामुळे आपल्याला पटकन निघायला लागेल आता. चला चढावं लागला चांगलाच. मैदानावरती पोरं खेळतात क्रिकेट. कुसुमात्या गेली तिकडून, आपली आहे इकडे गाडी. आणखी कधी हा काल आला ना
काल काल आलो.
तू पण आहे. चड्डा ए चड्डा काय चालली,
तुटली गेला.
गेली बाउंड्री. पोरं मस्त मैदानात खेळतात संध्याकाळचा टाइम. निखिल निखिल बोला आपण कधी आता के
निखिल बदलला मुंबई जाऊन.
ते तू खेळतो का कोण हे आहे ना, घेतला मोराची पिसा निना दाखव.
बघा.
तिकडे बैल आहेत मामांचे शर्यतीचे. चला कसला व्ह्यू वाटतोय बघा मस्तपैकी मैदानाचा. आणि ही काय आपली गाडी, जाऊया पटापट घरी. वरची गल्ली, अजून एक ह्या साईडला पण गल्ली गेले. चला हारेसाना पोचलो पण तिकडं. चला चाललो आम्ही पुढं. पाऱ्या पटे काय आली ना अजून प्रियंका.
ओके,
पोपट नाही आला.
आपण पोचलोय दीपकदाचे. तर निनाद पितोय चहा मस्तपैकी आणि तिकडे दीपकदा, दीपकदा गेला गलीला, या चहा प्यायला बोल.
या चहा प्यायला.
चहा प्यायला या.
मस्त की दीपकदा आला ना आज तर अजून मजा आली असते ना.
मी कामावरती होतो ना.
हम्म आणि नेक्स्ट टाइम आपण जाऊ सगळी.
आम्ही दीपकदाच्या घरी चाय पित आहोत.
आणि बघ कशी बसले. पहिले एक पीस घेतला तुम्ही आपल्या मस्त भेटले ना. जेवढे पावसाळी मिळतात ना तेवढे आपण आज उन्हाळी आणू.
या बारक्या पोरी.
खेकडा बिर्याणी बनवायची आहे, त्यासाठी आपण इकडे खेकडे काढून घेऊ.
या
किती खेकडे भेटले भरपूर. अजून ह्याच्यामध्ये एवढे आहेत आणि आपला तिकडे निनाद चला जाऊया पटापट. आणि आपल्या गावची संध्याकाळ बघा कसली भारी, सगळे खेळतात गलीला. हा मस्त मस्त. चला बरे आल्या ना वाटणीला, मस्त आल्या, बस झाल्या नाही.
आणि आपल्याला भरपूर खेकड्या दिल्या बघा, त्या मस्त आहे, बस झाल्या.
चला जाऊ घरी, मस्तपैकी आपल्याला बनवायचं आहे.
मी आणलं, मी आणलं, मी
जाम भेटलं. पूर्ण नाही पण,
मोराचं पीस बघ.
ते आता हे आण घरी.
पूर्ण नाही रे,
आणि इकडे आपलं सार्थक,
हा पूर्ण नाही, ते गलीला होते.
पूर्ण नाही पण.
ती नाही तशीच असतात ती पिसा. चला पूर्वी काय करते.
आम्हाला बघा किती.
आणि इकडे प्रियंका आलीस.
आली, आताच आली.
तर पोचले फायनली मित्रांनो घरी. तर पटकन आहे ना आपल्याला खेकडे खेकड्यांची बिर्याणी बनवायची आहे. खेकडा बिर्याणी एकदम भारी होणार आहे. तर आपल्याला पटकन आहे ना खेकड्या मोडून वगैरे घेऊ पटापट आणि बनवायची सुरुवात करू पटकन. आणि आज प्रियंका बनवणार आहे, अजून मजा वाटणार.
जाम भेटले.
मजा भेटल्यात ना.
हम्म.
आता मस्त की कांदे पोहे खाते, कांदे पोहे नाही पोहे खाते चहासोबत. का कारण भरपूर भूक लागले, भरपूर लांब गेलेलो. मस्त की तेल वगैरे टाकून घेतलं त्याच्यामध्ये. आज आहे ना आपण मस्तपैकी खेकडा बिर्याणी बनवतोय, त्यासाठी इकडे प्रियंकाने मस्त आहे ना राईस तयार केलेत, कलरिंग मस्तपैकी. आणि इकडे आहेत आपले खेकडे आणि इकडे आपला राईस मस्तपैकी. मिरच्या ना म्हणजे तिखट मिरची ती त्या लसूणमध्ये आपण टाकून घेतले पहिली. त्यानंतर टाकला आपण कांदा.
शांत बसले. कुठलं चिकन मसाला टाकू त्याच्यामध्ये.
चिकन मसाला,
चिकन मसाला मस्त टाकून घेतलाय.
ही लाल मिरची पावडर,
लाल मिरची पावडर, आपली घरगुती मसाला,
हे गरम मसाला
गरम मसाला,
आणि हे हल्दी पावडर.
सगळे मसाले आपण मिक्स केले.
हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हा ओल्या नारळाचा मसाला आहे.
हम्म. ओल्या नारळाचा मसाला पण टाकलाय पण त्याच्यामध्ये. जे आपण खेकडे पकडले ना त्यांचे जे आंगडे असतात त्यांचा मस्तपैकी बॉईल करून पाणी घेतलाय, जो सूपसाठी वापरतात तोच आपण आज ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. मस्तपैकी सूपसाठी वापरतात तोच पाणी आपण घेतलाय ग्रेव्हीसाठी, त्याचीच आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. इकडे आपले खेकडे जे आज आपण पकडून घेतलेत तेच खेकड्यांचे मस्तपैकी आपण तेच खेकडे आपण मस्तपैकी टाकणार आहोत ग्रेव्हीमध्ये.
हे घ्यायचं
हम्म की आपण खेकडे वगैरे टाकून घेतलेत आणि शिजेपर्यंत आपल्याला तसंच ठेवावं लागेल. तरी पण किती मिनिटं प्रियंका
कढईपर्यंत
बॉईल होईपर्यंत ना?
चांगलं शिजवून घ्यायचं.
हम्म. आणि आपल्या डॉगीचे आहे ना कोणीतरी दगड मारलाय, हा बघा भरपूर मोठा, आणि एवढा चांगला डॉगी आहे ना तो, भरपूर प्रेमाला आहे, पण त्याच्या कोणीतरी आहे त्या दगड मारलाय तर भरपूर असा रक्त वगैरे साठलाय इकडे बघा. तरी दगड मारलाय जोरात, त्याच्यामुळे पूर्ण सुजलाय तो. असा आपण टाकून घेऊ मध्ये मध्ये, म्हणजे आपल्याला थर लावायचे आहेत तर मस्त आपण असे थर लावून घेऊ. सगळे ना राईसवरती आपण खेकड्यांचा म्हणजे पूर्ण गिरवी ओतून घेतले, त्याच्यावरती आपण परत राईस टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण थोडीशी त्याच्यावरती गिरवी टाकू. ओके, त्याच्यावरती आपण कलरचा भात घेतलाय, कलरचा राईस घेतला त्याच्यावरती.
ओके, तर अशी आपल्या याला पूर्ण बिर्याणी ओके झाली, गरमागरम, थोडी कोथिंबीर. तर चला मस्तपैकी आपली बिर्याणी इकडे घे, खाली उतर. आणि हे बघा, हे दोन मेंबर बघा वाट बघतायत. हा झोपलेला उठला. पूर्वी इकडे बघ, तिला कंटाळा आलाय, पूर्वीला भरपूर भूक लागली. तर मस्त की ना त्यांच्यासाठी बिर्याणी काढू आपण पहिली. सार्थकला भरपूर भूक लागली, भरपूर म्हणजे भरपूर, कारण तो झोपलेला. सार्थक इकडे बघ, झोपलेला तो.
आता मस्त लागतंय, मस्त लागतंय.
चला तर मस्त की आणि इकडे बिर्याणी घेऊ आपण. आणि
जाम भिजल्या का रे खेकडे?
हम्म
हा, जाम भिजल्या.
भारी झालं. या जेवायला. खेकडा बिर्याणी आणि खेकडा बिर्याणी एवढी भारी झाली ना, एकदम खतरनाक ना.
मस्त, एक नंबर,
कशी आले यात आपण खेकडा बिर्याणी फर्स्ट टाइम खातोय, कशी वाटली?
एक नंबर.
हे तू पण खाव, खाशील ना? हा, थोडीफार खा, थोडी तरी खा.
बोलायला काही शब्दच नाही राहिले.
म्हणजे आमची आजी बसली तिकडं, म्हणजे आईची आई, तर ती पण खेकडा बिर्याणी खाणार आहे आज शंभर टक्के. खाशील ना?
काय?
तिला पण दे प्रियंका पटकन. आणि खेकडे आहे ना या टायमाला बघा किती भरलेले आहेत, चांगलेच आहे ना भरलेले आहेत खेकडे, नुसतं मांस आहे फक्त. फायनली मित्रांनो ना एवढ्या मोठ्या जंगलामध्ये जाऊन आपण खेकड्या पकडल्या आणि त्याच खेकड्यांची आपण मस्त की बिर्याणी बनवली.
थांब हो.
आपल्या इकडे फर्स्ट टाइम बनवली आणि एवढी भारी झाली ना, एकदम खतरनाक झाले.
अरे मना नको हो, मना.
आणि आमच्या आईची आई बसली इकडं बिर्याणी खायला. कशी वाटली नक्की सांगा कमी, कशी वाटली नक्की सांग,
लय भारी,
मनापासून सांग, असं नको सांगू.
लय भारी.
खा. आणि आईची आई आपल्या समोर बसले बिर्याणी खायला. दात नाही ना तरी पण का चावते ना.
मना चावत नाही हो भात. मस्त खायला आहे, खायला नको म्हणा.
तुला आंगडे मोडून देऊ? हम्म
दिला तरी पण नाटक करतो.
त्याला लघवी करून आण, अकरा वाजेपर्यंत बाहेर ठेव,
मी आता जेवलं ना आलं.
मस्त आहे ना?
घ्या.
मस्त आहे ना?
नको म्हणा, नको.
नाही नाही, काय काय.
का
अकरा एक वाजता घेऊ आत त्याला.
निनादने आहे ना आईला फोडून दिला आंगडा. मस्त आहे ना?
मस्त.
सुंदर म्हणजे दगड हाडाला लागली तो
उठा.
अरे नको राजे
मार.
सावकाश खा, सावकाश खा.
म्हणा.
बघा निनादचं प्रेम बघा काय ते आईवरती.
पोरांनी नाही ज्योतिताईचा, ज्योतीचा पप्पा पोरांनी नाही मारला.
तुमची आई आमची आई.
मग
किती लागले ग? माहिती पडू दे फक्त.
उड्या मारत नाही कुत्र्याला, असा नाही दगड बिगड नाही पडला.
निनादच्या पुढ्यात बघा नुसतं पेंद पडलेत मस्त पैकी. पण निनाद कसा झालाय मला पण सांग.
मस्त बोलायला लागेल.
प्रियंका बिर्याणी
काय? मी खायतच नाही.
नाही.
अहो ती व्हेज आहे ना?
नाही भात घेतला.
अं, प्रियंका व्हेज आहे पूर्ण, ती बिर्याणी खाईल.
नको नको, माझं पण हात भरू वाटतं तुला.
वहिनीनेच बनवलेली बिर्याणी मस्त झाली. आपण जी खातो ना बिर्याणी त्याच्यापेक्षा जबरदस्त बिर्याणी झाली. आणि वहिनींच्या हातची चव ना एक नंबर आहे.
हां सॉलिड आहे, म्हणजे बिर्याणीच लय भारी झाली.
फर्स्ट टाइम खायला भेटलं एवढी बिर्याणी मस्त. आणि एवढ्या घनदाट जंगलामध्ये जाऊन खेकडे पकडले ना
खेकडे पकडले भरपूर. म्हणजे आपण नंतर येतो.
आणि ते घरी येऊन बिर्याणी बनवली.
हां पहिल्यांदा बनवले आपण खेकडा बिर्याणी, तर नेक्स्ट टाइम आहे ना आणखीन चांगला ट्राय करू आपण बनवण्याचा. तर ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye.
Bye bye.